एक खड्डा पुण्याचा, शंभर खड्डे मुंबईचे. सरकारी हे गिफ्ट माणसा तुझिया मतचोरीचे. एक खड्डा पुण्याचा. पुणे आणि मुंबई ही प्रातिनिधिक स्वरूपातली नावं आहेत. त्या जागी वेगवेगळ्या शहरांची नावं तुम्ही घालू शकता. आणि जगातील पहिला रस्ता झाल्यापासून खड्ड्यांची आणि जगातील पहिली निवडणूक झाल्यापासून मतचोरींची परंपरा अजूनपर्यंत चालू आहे. त्यामुळे कुठल्याही एका सरकारला दोष देता येणार नाही. घातलास जरी भर जरी कपडा, पडसी उपडा होसी उघडा, उठवायाला मल्ल लागती तीन कोल्हापुराचे. एक खड्डा पुण्याचा. पडे बत्तीशी पडणाऱ्याची चाळण चाळण बरगड्यांची, लंगडत विवळत टोल नाक्यांवर टोलही भरावयाचे. एक खड्डा पुण्याचा. या खड्ड्याते खणतो कोण, एक सारखे नसती दोन, पुराण कळले त्रिखंडात या हात खणकऱ्याचे. एक खड्डा पुण्याचा. पॉझिटिव्ह विचार केला तर या खड्ड्यांचे फायदे खूप आहेत. कसे ते बघा. गर्भवती कोणी प्रवास करता आणि अचानक खड्डा येता, डिलिव्हरी होऊन पैसे वाचती सिझरिंगच्याही बिलाचे. एक खड्डा पुण्याचा. आणि प्रेमवीरांसाठी खास, गाडीवरती प्रेसी बसता घट्ट बिलगते खड्डा येता, आभार माना प्रेमवीरांनो शतदा रोडकऱ्यांचे. एक खड्डा पुण्याचा. रोडकरी म्हणजे रोड तयार करणारे.
मोठे मोठे खड्डे शोधा, सुंदर लेणी तयात खोदा, अंडरग्राउंड अजिंठा वेरूळ होईल या शहरांचे. एक खड्डा पुण्याचा. नोंद करावी पडता खड्डे, करा साजरे त्यांचे बड्डे, औक्षण करुनी आशिष देऊ शतायुषी होण्याचे. एक खड्डा पुण्याचा. सध्या आरक्षणाचे दिवस आहेत. जे जे उपेक्षित खड्डे छोटे, देऊ आरक्षण त्यांना मोठे, मुख्य प्रवाही पुनर्वसनही करूया एकेकाचे. एक खड्डा पुण्याचा. गल्लीत खड्डे, दिल्लीत खड्डे, खड्ड्यात सुद्धा खड्डेच खड्डे. गल्लीत खड्डे, दिल्लीत खड्डे, खड्ड्यात सुद्धा खड्डेच खड्डे. पक्षा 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 पक्षामधून भरले साम्राज्यच खड्ड्यांचे. एक खड्डा पुण्याचा. आणि शेवट, खड्डेच आपुली प्रिय गरिमा समृद्धीचा महामार्ग हा. खड्डेच आपुली प्रिय गरिमा समृद्धीचा महामार्ग हा. जपुया खड्डे मोल देऊनी आपुल्या या प्राणांचे. एक खड्डा पुण्याचा. शंभर खड्डे मुंबईचे, सरकारी हे गिफ्ट माणसा तुझिया मतचोरीचे. एक खड्डा पुण्याचा. धन्यवाद.
एकोणनव्वदमध्ये, अठराशे एकोणनव्वद, अंकुश काकडे मेयर होते आणि असे खड्डे पडले होते पुण्यात. त्यावेळेस या मोठ्या गाड्या नव्हत्या, लुना लुना असायची आणि ती तुटायची, पडायची, मोडायची. हां, एकोणीसशे किती? एकोणीसशे एकोणनव्वद. हां, तर आम्ही ते अठराशे, हां, बरं झालं अजून रात्र नाही झाली.
प्र प्र प्रशासनावर नाही अंकुश, हे एकोणनव्वदचे म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वदचे. प्रशासनावर नाही अंकुश, काय करतील काकडे. प्रशासनावर नाही अंकुश, काय करतील काकडे, जागोजागी पडले खड्डे, पाऊल पडते वाकडे. जागोजागी पडले खड्डे, पाऊल पडते वाकडे. आता एकोणनव्वद नंतर इतकी वर्ष झाली, आता काही फरक नाही, खड्डे खड्डे आहेतच. अनिलने खूप छान रचना केली.